नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी कृती समितीची शिष्टमंडळाची भेट यशस्वी. 3 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित महिला व बाल विकास विभागाचे मंत्री महोदय व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवर बैठक होणार. आज 13 तासाच्या प्रतीक्षेनंतर रात्री 12 वाजता ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे मुख्यमंत्रीजी महोदयाशी ठाणे पोलिसांना भेट घडवून आणली. मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी पुढील कारवाई करण्यासाठी 3 सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सदर होणार आहे. त्यामुळे उद्यापासून ठरलेले आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. कृती समितीच्या वतीने कौमे पाटील, सुभाष शमीन, राजेश सिंग, जीवन सरुडे व नयन गायकवाड शिष्टमंडळात सहभागी होते. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.